नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभराच्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. हेडलाईन्स टुडे या बुलेटिनमधली पहिली बातमी आहे ती म्हणजे एका मंत्रिमंडळ बैठकीसाठी तब्बल 150 कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे याच्याबद्दलची माहिती समोर आली आहे. त्याच्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पीक विमा योजनेवरनं अजितदादांनी Dhananjay मुंडेंना घरचा आहेर दिलेला आहे. आम्हाला अनेकांनी चुना लावला असं अजितदादा म्हणालेत. नेमकं काय काय म्हटलेत अजितदादा ते आपण या बातमीमधनं जाणून घेणार आहोत. त्याच्या पुढची बातमी आहे ती म्हणजे इथे महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून सक्तीची करण्यावर सुद्धा होणारा विरोध आणि तिथंच तामिळनाडूमध्ये MK Stalin यांनी सातत्यानं हिंदीच्या विरोधामध्ये मागच्या एक महिन्यांपासून उठवलेला आवाज आणि आता इथं देवेंद्र फडणवीसांनी घेतलेल्या भूमिकेनंतर MK Stalin यांनी थेट केंद्रालाच प्रश्न केलेला आहे. काय म्हटलेले आहेत MK Stalin याबद्दलची ही बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पुन्हा एकदा अमेरिकेत राहुल गांधी यांनी केलेल्या विधानावरनं त्यांच्यावर टीका होते, भाजपच्या वर्तुळातनं त्यांच्यावर टीका होते आहे, कारण भारतात निवडणुकीत घोटाळा अशा पद्धतीचं विधान हे राहुल गांधींनी बोस्टनमध्ये केलेलं आहे, त्याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे सरन्यायाधीशांनी केंद्र सरकारच्या म्हणजे केंद्र सरकारकडनं केंद्र सरकारबद्दल बोलत असताना किंवा आपण असं म्हणूयात ते म्हणजे की जगदीप धनखड यांनी केलेल्या विधानावरनं काल कोर्टामध्ये सुनावणीच्या वेळेस कशा पद्धतीनं विधानं केलेली आहेत आणि काय म्हटलेलं आहे याबद्दलची ही बातमी आहे. तर सगळ्यात आधी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर 150 कोटी रुपये खर्च होणार आहेत याच्याबद्दलची समोर आलेली माहिती. एक टेंडर तुम्हाला समोर पाहायला मिळत असेल दृश्यांमध्ये, तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण जर आपण पाहिलं तर सध्या तिजोरीवर येणारा ताण हा सगळ्यात चर्चेचा विषय आहे. त्यामुळे योजनांवर होणारा खर्च आवाक्यात आणण्यासाठी सरकारकडनं वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवल्या जात आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर एक प्रकारे मोठ्या प्रमाणावर सरकार होणारा जो सरकारी खर्च आहे तो नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न करतो आहे. या सगळ्या गोष्टी सुरू असतानाच आता अशी माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे की अवघ्या एका मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी सरकारकडनं 150 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत आणि त्यासाठीचं टेंडर सुद्धा निघालेलं आहे. तर हे म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती होणार आहे. तर या जयंतीच्या निमित्तानं चौंडी या त्यांच्या जन्मगावी एक मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. 29 एप्रिलला होणाऱ्या या बैठकीसाठी काढण्यात आलेलं टेंडर 24 एप्रिलला ओपन होणार आहे आणि या बैठकीसाठी जो काही जामानिमा लागणार आहे, ज्या काही व्यवस्था लागणार आहेत त्यासाठी 150 कोटी रुपयांचं टेंडर काढण्यात आलेलं आहे. यात उल्लेख करायचा झाला तर 100 कोटी रुपये हे मंत्रिमंडळ बैठकीसाठी मुख्य मंडप, स्टेज बांधणं, ग्रीन रूम, प्रसाधनगृह, बॅरिकेटिंग यासाठी असणार आहे आणि 50 कोटी रुपये हे विद्युतीकरण, ध्वनिक्षेपक यंत्रणा, वातानुकूलन म्हणजे AC, तसंच जनित्र म्हणजे जनरेटर्स आणि CCTV, अग्निशमन दलाची गाडी वगैरे वगैरे या सगळ्यासाठी 150 कोटी रुपयांचं टेंडर सरकारनं काढलेले आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्या कार्यक्रमाबरोबरच किंवा या सगळ्या बैठकीबरोबरच आणखीन सुद्धा महत्त्वाच्या गोष्टी इथं घडण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. पण ही जी काही व्यवस्था आहे म्हणजे 150 कोटी रुपयांचं टेंडर काढण्यात आलेलं आहे, ही तात्पुरती व्यवस्था आणि त्या व्यतिरिक्त इतर काही आणखीन सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागणार आहेत, म्हणजे हा खर्च अधिकचा वाढू शकतो असं सुद्धा म्हटलं जात आहे. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे 24 एप्रिलला हे टेंडर समोर उघडलं जाणार आहे 29 एप्रिलसाठी. सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं हे सगळं जे काम आहे ते केलं जाणार असलं तरी सुद्धा 150 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत सरकारकडनं अवघ्या एका बैठकीसाठी. आता याच्यावरनं वादंग होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर मंत्रिमंडळाच्या बैठकीवरनं आतापर्यंतच विरोधकांकडनं झालेल्या आरोपांमध्ये प्राथमिक आरोप असा आहे ते म्हणजे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नुसते भांडणं होतात, मंत्रिमंडळाच्या बैठकीमधले महत्त्वाचे निर्णय फारसे घेतले जात नाहीत, ते नंतर घेतले जातात वगैरे वगैरे. प्रत्येक मंत्रिमंडळ बैठकीनंतर घेतल्या गेलेल्या निर्णयानंतर या पद्धतीची टीका ही विरोधकांकडनं केली जाते. पण आता अवघ्या एका मंत्रिमंडळ बैठकीसाठी जर सरकारकडनं 150 कोटी रुपये खर्च केले जाणार असतील तर त्यावरनं विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त इथं आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की विकास कामांच्या बद्दलची सुद्धा चर्चा करण्यात येणार आहे. ही गोष्ट खरी आहे ती म्हणजे की अहिल्या बाईंचा जो काही जयंती निमित्त तिथं कार्यक्रम होणार आहे किंवा त्यानिमित्त चौंडी इथं जो बैठकीचं आयोजन करण्यात येणार आहे, पण त्यासाठी 150 कोटी रुपये खर्च करण्यासाठी सरकारकडनं आधी तयारी कशी काय दर्शवली गेली? कारण जर आपण पाहिलं तर अजितदादांचं प्रत्येक गोष्टीवर विशेष आणि बारीक लक्ष असतं. पैसे खर्च करू नयेत यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांना चाप लावलेला आहे आणि त्याचबरोबर जे इतर पक्षातले मंत्री आणि नेते आहेत, आमदार आहेत, त्यांना सुद्धा चाप लावण्याच्यावर अजितदादांचा भर असतो आणि अवाजवी किंवा म्हणजे नको तिथं खर्च करू नये यासाठी ते सजग असल्याचं पाहायला मिळतंय. याबद्दलच्या बातम्या आलेल्या असताना अशा पद्धतीनं अवघ्या एका मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्तानं 150 कोटी रुपयाच्या संदर्भामध्ये हे जे टेंडर काढण्यात आलेलं आहे त्याच्यावरनं सरकार काय माहिती देतं आणि काय गोष्टी इतर याच्यामध्ये घडणार आहेत हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जे काही टेंडर समोर आलेलं आहे त्याच्यामध्ये फक्त त्या व्यवस्थेसाठी, अवघ्या एका दिवसाच्या व्यवस्थेसाठी इतके रुपये खर्च होणार असल्याचं पाहायला मिळते. अर्थात असो, आपल्याला आता पुढच्या बातमीकडे सुद्धा वळायला हवं. ही बातमी आहे ती म्हणजे Dhananjay मुंडेंना अजितदादांनी दिलेल्या घरच्या आहेराच्या संदर्भातली. 1 रुपयात पीक विमा योजना हा किती मोठा फ्रॉड आहे याच्याबद्दलचा आरोप आपण जेव्हा बीड प्रकरणामध्ये संतोष देशमुख खून प्रकरणाच्या अनुषंगानं आरोप झाले होते तेव्हा ऐकला होता. ही कशा पद्धतीनं बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर या संदर्भातला गैरव्यवहार झालेला आहे. Dhananjay Munde हे कृषीमंत्री असतानाच याबद्दलचा गैरव्यवहार झालेला आहे असा आरोप झाल्याचं आपण पाहिलं होतं. आता काल अजितदादांनी याच्याबद्दल केलेला उल्लेख महत्त्वाचा म्हणजे की अजितदादांनी पहिल्यांदाच पीक विमा योजनेबद्दल अशा पद्धतीचा उल्लेख केलाय. त्यांनी असं म्हटलंय की अनेकांनी आम्हाला यात चुना लावल्याचं पाहायला मिळालंय, आम्हाला म्हणजे सरकारला चुना लावल्याचं चुना लावलाय असं अजितदादांनी केलेलं विधान आहे. म्हणजे या 1 रुपये पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये अजितदादांनी थेट भूमिका किंवा थेट केलेलं हे विधान आहे पहिल्यांदा जे समोर आले आणि त्यांनी सांगितलं की याबद्दलची माहिती आता आम्ही हळूहळू जमा केलेली आहे आणि माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहेत तसंच मुख्यमंत्री यांच्याबरोबर चर्चा करून यामध्ये काही बदल करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा हालचाली केल्या जातील. म्हणजे काल अजितदादांनी बोलत असताना, अर्थात एका कृषी कार्यक्रमामध्येच ते होते आणि त्यावेळेस बोलत असताना त्यांनी याबद्दलची माहिती दिलेली आहे. या माहितीतनं कशा पद्धतीनं पीक विमा योजनेतनं पैसे घेतले गेलेत किंवा कशा पद्धतीनं गैरव्यवहार झालेला आहे याच्याबद्दलचा एक प्रकारे उल्लेखच अजितदादांनी केलेला आहे. पण दुसरीकडे हा पीक विमा योजनेचा म्हणजे ही पीक विमा योजना जी आहे त्या बदलण्याच्या संदर्भामधली सुद्धा पावलं ही सरकार दरबारी उचलली जात असल्याचं अजितदादांच्या बोलण्यातनं तिथं संकेत मिळालेले आहेत. पण याच्यावरनं अजितदादांचं एक्झॅक्ट विधान सांगायचं म्हणजे आपल्याला खरं तर मूळ मुद्दा आहे की त्यांनी कशा पद्धतीनं Dhananjay मुंडेंना घरचा आहेर दिलेला आहे. तर त्याच्याबद्दल सांगत असताना अजितदादा म्हणालेत की राज्यातल्या शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली, मात्र ती योजना अडचणीत आली. ग्रामीण भागातल्या भाषेत सांगायचं तर अनेकांनी आम्हाला चुना लावला, अनेक शेतकऱ्यांची पुन्हा फसवणूक केली आहे ही योजना, म्हणजे अशा पद्धतीनं अजितदादांनी केलेलं विधान आहे. पण या अजितदादांच्या विधानावरनं अनेकांनी लावलं आम्हाला चुना लावला, याच्यामध्ये अर्थात खोट्या नावांवरनं घेतलेले पीक विम्याचे पैसे असतील किंवा मग खोट्या नावानं पीक विमासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल, नोंदणी केली गेली असेल आणि त्याचबरोबर बीडमध्ये झालेला मोठा गैरव्यवहार ही गोष्ट सुद्धा अजितदादांनी अप्रत्यक्षपणे इथं अधोरेखित केलेली आहे आणि त्याचमुळे कुठेतरी अजितदादांनी Dhananjay मुंडेंना घरचा आहेर दिलेला आहे. अर्थात आता या सगळ्याच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं गोष्टी समोर येतात याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून असणार आहेत. पण या पीक विमा योजना बंद केली जाईल, ही 1 रुपयातली पीक विमा योजना असं म्हटलं जात असतानाच अजितदादांनी त्याच्यामधल्या बदलाचे संकेत सुद्धा दिलेले आहेत. शेतकरी कर्जमाफीच्या बद्दलचा निर्णय हा अजितदादा किंवा सरकारनं घेतला नाही. अगदी या म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याच्याबद्दलची प्रतीक्षा होती पण ते काही घडलं नाही. आता 1 रुपयातल्या पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये अजितदादांकडनं केलं गेलेलं हे सुतोवाच, मग आता जास्तीचे पैसे आकारण्यात येणार का? कारण जर आपल्याला आठवत असेल तर 1 रुपयामध्ये कशा म्हणजे 1 रुपयाच्या संदर्भामध्ये काही उल्लेख झाले होते आणि त्याच्यावरनं सुद्धा वादंग झाला होता. किमान 100 रुपये वगैरे अशी पीक विमा योजनेसाठीची रक्कम असायला हवी अशी मागणी किंवा अशा पद्धतीनं टीका सुद्धा करण्यात आली होती. आता याच अनुषंगानं सरकार पावलं उचलेल का हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे. पण पीक विमा योजनेमध्ये कशा पद्धतीनं गोंधळ झालेला आहे किंवा ही योजना गुंडाळण्याच्या संदर्भामधल्या गोष्टी घडू शकतात याच्याबद्दलची माहिती सुद्धा यामुळे उघड झालेली आहे.
अजितदादांकडनं याबद्दल झालेल्या विधानावरनं सरकारकडनं 1 रुपयातल्या पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये हालचाली तर सुरू आहेत, पण ही जर रक्कम वाढवणार असेल सरकार तर त्याच्याबद्दलचे निर्णय घेतले कधी जातील हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे ते म्हणजे की पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये पावसाळा आला की मोठ्या प्रमाणावर चर्चा होते, तसंच आता उन्हाळ्यामध्ये पाणी नसेल तेव्हा झालेलं नुकसान याच्यामुळे मोठी चर्चा होते आणि म्हणूनच म्हणजे कुठेतरी अवकाळी असेल, मोठ्या प्रमाणावर झालेला पाऊस असेल, यावेळेस पीक विमा योजनेची मोठ्या प्रमाणावर चर्चा होते. आता अजितदादांनी तर सांगितलं होतं की ज्यांनी शेतीसाठीचं जे कर्ज घेतलेलं आहे ते ती कर्जाची परतफेड करायला हवी याच्याबद्दल त्यांनी उल्लेख केला होता. एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की अजितदादांनी जर पीक विमा योजना बदलण्याचे संकेत दिलेले आहेत तर नेमक्या कुठल्या कालावधीत कशा पद्धतीने ही पीक विमा योजना बदलली जाते यावरही विशेष लक्ष असणार आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडे सरकारचं दुर्लक्ष होतं याच्यावरनं आरोप हा विरोधकांकडनं केला जातो. म्हणजे जर आपण पाहिलं असेल तर नाशिकमध्ये सुद्धा आदित्य ठाकरेंनी बोलताना याच्याबद्दलचा उल्लेख केला होता की शेतकऱ्यांचे मुद्दे कसे दुर्लक्षित ठेवले गेलेले आहेत सरकारकडनं. आता मगाशीच मी उल्लेख केला त्याप्रमाणे अवकाळी असेल, अतिवृष्टी असेल याच्यामुळे होणारं नुकसान यावेळेस पीक विम्याची मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू होते आणि मग जर का या 1 रुपयाच्या पीक विमा योजनेत घोटाळा झाला असेल आणि सरकारला याच्यामध्ये झालेला घोटाळा किंवा गैरव्यवहार किंवा ज्या पद्धतीनं काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत ही गोष्ट उघड झाली असेल तर मग हा या पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये गोष्टी पुढे नेल्या जातील की नवीन पीक विमा योजना लागू करण्यात येईल शेतकऱ्यांसाठी आगामी या सगळ्या शेतीच्या वर्षासाठी, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि म्हणून केव्हाही या संदर्भातला निर्णय सरकारकडनं घेतला जातो हे अत्यंत महत्त्वाचं राहील पुढच्या काही काळामध्ये. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे पुन्हा एकदा भाषेच्या संदर्भातली. पुन्हा एकदा भाषेच्या संदर्भातली म्हणजे मागच्या काही दिवसांपासून हिंदीच्या सक्तीवरनं ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, ज्या पद्धतीनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जातोय आणि अगदी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मराठी अनिवार्यच आहे आणि मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषा अनिवार्य आहेत आणि त्यातही तिसरी कुठलीही भाषा घेऊ शकता, हिंदीच असायला हवी असं काही नाही, हिंदी भाषेची सक्ती नाही असं केलेलं जे विधान आहे त्याच्यावरनं आता थेट MK Stalin यांचं एक ट्विट आलेलं आहे आणि MK Stalin यांनी देवेंद्र फडणवीसांनी घेतलेल्या निर्णयाचा आधार घेत तिथं केंद्र सरकारला, नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत देशाचे, त्यांना सवाल केलेला आहे. MK Stalin जसं अगदी सुरुवातीला मी सांगितलं होतं त्याप्रमाणे हिंदी तामिळनाडूमध्ये सक्तीची नसावी यासाठी मागच्या महिन्याभरापासून वेगवेगळ्या पद्धतीनं विधानं करता आहेत आणि कास हिंदीच्या सक्तीच्या संदर्भामध्ये हिंदीची सक्ती नको याच्याबद्दल ते म्हणजे त्यांची मतं जी आहेत, त्यांचा अभ्यास जो आहे, त्यांच्याकडे आलेली माहिती आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतायत. त्याकडे आपण जाऊच, पण सगळ्यात आधी MK Stalin यांनी काय एक्स अकाउंटवरनं पोस्ट केले ते बघूयात. Facing a massive backlash of imposing Hindi as the third language, Maharashtra CM Devendra Fadnavis now claims that only Marathi is compulsory in the state. ते असं म्हणतायत की हिंदीची सक्ती केल्यावरनं जो काही आरोप प्रत्यारोप झाले, जी काही टीका झाली, त्याच्यानंतर आता महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की हिंदी हीच राज्यात कंपल्सरी असणार आहे, सक्तीची असणार आहे. This is a clear manifestation of trepidation over the widespread public condemnation of against imposition of Hindi on non-Hindi speaking states. त्यांनी हे सांगितलंय की कशा पद्धतीनं नॉन हिंदी म्हणजे हिंदी न बोलणाऱ्या राज्यांवर अशा पद्धतीनं हिंदीची सक्ती लागली जाते आणि त्याचा होणारा उद्रेक हा यातनं दिसतोय. Honourable PM and Union Education Minister must clarify, does the Union government officially endorse his position that no language other than Marathi is compulsory in Maharashtra as the third language under National Education Policy? आता त्यांनी असं म्हटलंय की NEP national education पॉलिसीच्या अंडर तिसरी भाषा महाराष्ट्रामध्ये असणार नाही. हा जो देवेंद्र फडणवीसांचा स्टँड आहे त्याच्याशी केंद्र सरकार आणि केंद्रीय शालेय शिक्षण मंत्री हे सहकार म्हणजे संमती आहे का त्यांची, त्यांचा पाठिंबा आहे का त्यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या या निर्णयाला, हा सवाल त्यांनी केलाय, हा प्रश्न त्यांनी केलाय. If so, will the union government issue a clear directive to all states affirming that the NEP does not require the compulsory teaching of a third language? जर तसं असेल, देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे ज्या राज्याची जी भाषा आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी कंपल्सरी असं जे म्हणतात त्याला जर का सपोर्ट असेल, पाठिंबा असेल सरकारचा आणि शालेय शिक्षण मंत्र्यांचा, तर ते अशा पद्धतीचं एक नोटीस काढतील का की NEP मध्ये तिसरी लँग्वेज जी आहे ती कंपल्सरी नाही, याबद्दलचं नोटीस किंवा पत्रक काढतील का असं म्हटलेलं आहे. Will the union government release the rupees of 2152 crore unjustly withheld for Tamil Nadu on the premise that the state must subscribe to the teaching of a mandatory third language? खरं तर जसं मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे की तामिळनाडू मध्ये अत्यंत आग्रहानं किंवा आपण म्हणूयात की अटीतटीच्या पद्धतीनं एम के स्टॅलिन हे हिंदी भाषेच्या विरोधामध्ये तिथं बोलता आहेत आणि याचवरनं कुठेतरी त्यांच्यासाठी राज्य सरकारला येणारा जो एक निधी आहे तो रोखून धरण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरनं हा वादंग माध्यमांमध्ये सुद्धा आला होता. तोच सवाल आता इथं एम के स्टॅलिन करतायत की हे जे 2152 कोटी रुपये तमिळनाडूचे रोखून धरलेले आहेत ते मग सरकार देणार का? म्हणजे देवेंद्र फडणवीस त्यांच्या राज्यामध्ये म्हणतायत, हे भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप आणि म्हणजे महायुतीचं सरकार आहे, तरी सुद्धा भाजपचा मुख्यमंत्री आहे आणि तो असं म्हणतोय ते म्हणजे की महाराष्ट्र हीच सक्तीची भाषा आहे, तिसरी भाषा असणार नाही. तर तशाच पद्धतीचं म्हणजे या गोष्टीला जर का पाठिंबा असेल तर केंद्रानं त्याच्याबद्दलचं एक लेटर काढावं, त्याबद्दलचं परिपत्रक काढावं आणि या गोष्टी स्पष्ट कराव्यात. आणि एम के स्टॅलिन असंही म्हणतात आणि तसं असेल तर मग आमचे जे पैसे तुम्ही ठेवलेले आहेत तामिळनाडू सरकारचे ते सुद्धा देण्यात यावे. याच्याही महिन्याभरापूर्वी एम के स्टॅलिन म्हणजे पैसे रोखल्यानंतरच ह्या सगळ्याला वादंगाला सुरुवात झाली होती. एम के स्टॅलिन यांचं असं म्हणणं आहे की हिंदी ही काही उत्तर भारतातल्या बिहार किंवा उत्तर प्रदेशाची भाषा नाही, तिथल्या काही भाषा या फक्त हिंदी भाषेच्या सक्तीमुळे नष्ट पावलेल्या आहेत असं सुद्धा MK Stalin यांनी म्हटलेलं आहे. मी म्हणते त्याप्रमाणे मागच्या महिन्याभरापासून ते सातत्यानं हिंदीच्या संदर्भात बोलतायत आणि ते हेही म्हणतायत की हिंदी भाषेच्या सक्तीमुळे इतर भाषा मरतील किंवा तिथल्या तिथल्या ज्या भाषा आहेत त्या संपून जातील असं सुद्धा MK Stalin सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांनी आपण आपल्या राज्यामध्ये हिंदी भाषेची सक्ती करणार नाही असं म्हटलेलं आहे. दक्षिणेतल्या राज्यांमध्ये कशा पद्धतीनं त्यांच्या भाषेबद्दलचा स्वाभिमान बाळगला जातो, त्यांच्या भाषेबद्दलची सक्ती असते आणि त्यांच्या भाषेबद्दलचा आग्रह सुद्धा धरला जातो, हे सर्वश्रुतच आहेत आणि तसंच MK Stalin यांचा सुद्धा स्टँड आहे. पण आता महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठी भाषा सक्तीची असणार आहे, तिसरी भाषा सक्तीची असणार नाही, हा जो त्यांचा स्टँड घेतलेला आहे त्याच्यावरनं मात्र त्यांनी केंद्र सरकारकडे बोट दाखवत की तुमचा नेता जिथं राज्य करतो आहे किंवा जिथं मुख्यमंत्री आहे तिथे असा निर्णय घेतला जातो, तर मग इतर राज्यांसाठी याबद्दलचा निर्णय घेतला जाणार का आणि असेल तर मग त्याबद्दलच्या घोषणा केल्या गेल्या पाहिजेत आणि त्या ऑफिशियल म्हणजे कागदोपत्री केल्या गेल्या पाहिजेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. एक प्रकारे केंद्र सरकारला डिवचलेलं आहे, एक प्रकारे केंद्र सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि केंद्र सरकारकडनं इतक्या दिवसांपासून आपण जी मागणी करतो आहोत त्या मागणीच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं निर्णय घ्यायला हवा असं सुद्धा म्हटलेलं आहे. अगदी तो निधी रोखून धरलेला आहे तामिळनाडूचा, तो ते आम्ही हिंदीची सक्ती करणार नाही आमच्या राज्यामध्ये, इथपर्यंतचा जो त्यांचा निर्णय आहे त्याच्यावरनं MK Stalin यांनी त्यांच्या या एक्स अकाउंटवरच्या पोस्टमध्ये उल्लेख केलेला आहे. भाषेचं राजकारण हे फक्त महाराष्ट्रात नाही तर ते देशभर होत राहिलेलं आहे आणि होत राहणार आहे. जसं आपण अगदी सातत्यानं सांगतोय, मी अनेकदा याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की भाषेच्या राजकारणाच्या अनुषंगानं पुढे काही गोष्टी घडताना पाहायला मिळतील. धर्म आणि भाषा या दोन राजकारणाच्या म्हणजे आत्ताच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे होऊ पाहत आहेत, पण हे मुद्दे कशा पद्धतीनं पुढे विरोधक आणि सत्ताधाऱ्यांकडनं उचलले जातील त्याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून असणार आहेत आणि त्याचबरोबर कुठेतरी सर्वसामान्यांचा असणारा प्रतिसाद हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहील. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक प्रकारे धर्माचा मुद्दा तितका प्रभावी राहणार नाही, पण भाषेचा मुद्दा प्रभावी राहू शकतो असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीनं जर आपण विचार केला तर कुठेतरी परिणामकारक म्हणजे इतर ज्या विधानसभा निवडणुका होत आहेत राज्याच्या बाहेर त्यांच्यावर आणि इथं महाराष्ट्रावर सुद्धा त्याचा परिणाम राहू शकतो असं म्हटलं जात आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळलं पाहिजे, ही बातमी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. जसं आपण आत्ता भाषेच्या सक्तीबद्दल बोललो तसंच मागच्या काही दिवसांपासून म्हणजे विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून विरोधकांकडनं आक्षेप घेण्यात येतोय की वाढलेल्या मतदानाच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडनं समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. अगदी कोर्टापर्यंत सुद्धा हा वाद गेला होता. आता राहुल गांधी यांनी अमेरिकेत 2 दिवसाच्या दौऱ्यावरती असताना बोस्टन इथल्या कार्यक्रमामध्ये याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे की कशा पद्धतीनं निवडणूक आयोग जो आहे तो एकाच बाजूचा विचार करतो आहे किंवा तो म्हणजे बॅलन्स्ड विचार करत नाहीये निवडणूक आयोग. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की आयोगाकडून तडजोड करण्यात आली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. निवडणूक यंत्रणेत गडबड आहे असा सुद्धा दावा त्यांनी केलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे शेवटच्या 2 तासांमध्ये मतदानामध्ये झालेली जी वाढ आहे, 65 लाख इतकं मतदान जे झालेलं आहे, तर त्याच्यावरनं त्यांनी आक्षेप घेत सांगितलेलं आहे की इतक्या 2 तासामध्ये कशा पद्धतीने हे मतदान वाढू शकतं. त्यांनी याच्याबद्दलचा हिशोब देताना सांगितलं की प्रत्येक व्यक्तीला मतदान करण्यासाठी 3 मिनिटं लागतात आणि असं असेल तर अवघ्या 2 तासामध्ये राज्यभरामध्ये इतक्या लोकांनी मतदान कसं केलं गेलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडे काही पुरावे मागतो आहोत, व्हिडिओ म्हणजे व्हिडिओग्राफी जी करण्यात आलेली आहे ते मागतो आहोत, पण ते दिले जात नाहीत. याच्यावरूनच कशा पद्धतीनं आयोग एकाच पद्धत म्हणजे एका बाजूनं झुकल्याचा किंवा आयोगाकडनं अशा पद्धतीनं गडबड निवडणुकीमध्ये झाल्याचा आरोप हा राहुल गांधींनी बोस्टनमध्ये केलेला आहे. याच्यावरनं मात्र भाजपच्या नेत्यांनी राहुल गांधींवर टीका केलेली आहे. अर्थात हा टीकेचा भाग असणारच आहे, पण त्याचबरोबर त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, ते म्हणजे की राहुल गांधी नेहमी बाहेर जाऊन अशा पद्धतीची विधानं करतात, हा देशाचा अपमान आहे असं भाजपला वाटतं. याच्याही आधी राहुल गांधींनी केलेल्या विधानावरनं राहुल गांधींवर अशा पद्धतीचा आरोप झालेला आहे. कोणी काय काय आरोप केले आहेत भाजपमधनं या गोष्टी आपण थोडंसं समजून घेऊयात, म्हणजे आपल्याला साधारण रोख लक्षात येईल की भाजप काय काय गोष्टी म्हणजे कशा पद्धतीनं राहुल गांधींच्या या विधानाकडे पाहत आहे. ते देशद्रोही आहेत. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणामध्ये सक्त वसुली संचालनालयाच्या कारवाईमुळे निवडणूक आयोगावर त्यांनी राग काढला आहे. भाजपचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी केलेला हा आरोप आहे. ईडी तुम्हाला सोडणार नाही, कारण संस्था वस्तुस्थितीच्या आधारावर काम करतात आणि नॅशनल हेरॉल्ड प्रकरण हे एक स्पष्ट प्रकरण आहे आणि तुम्ही आणि तुमची आई गुन्हेगारीद्वारे मिळालेल्या पैशांसह पकडले जाल आणि तुम्हाला तुरुंगात पाठवलं जाईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात भाजपकडनं राहुल गांधींचं हे विधान समोर आल्यानंतर जी पत्रकार परिषद घेतली होती त्यात त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे किंवा अशी टीका राहुल गांधींच्या विधानावर केली आहे. राहुल यांनी अमेरिकेत देशाचा अपमान केला असं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव म्हणत आहेत. तर आपल्या नेत्याला आवरा असं सुद्धा आवाहन त्यांनी केलेलं आहे. काही लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विरोध करता करता देशालाच विरोध करू लागले आहेत असं शहजाद पुनावाला यांनी म्हटलेलं आहे, जे भाजपचे प्रवक्ते आहेत. काँग्रेसकडनं या सगळ्याचा बचाव करत असताना देशद्रोही म्हणणं ही भाजपची जुनी सवय आहे असं म्हटलेलं आहे. देशद्रोही म्हणजे मागे पण अमेरिकेत जाऊनच अशा पद्धतीनं राहुल गांधी यांनी केलेल्या विधानावरनं ते कसे देशद्रोही आहेत असा आरोप त्यांच्यावर केला होता. परदेशात जाऊन देशाचा अपमान करता आहेत, देशाबद्दल वाईट गोष्टी बोलता आहेत असं म्हटलं होतं. आणि आता निवडणुकीच्या अनुषंगानं केलेल्या या विधानावरनं सुद्धा तशीच टीका ही राहुल गांधींवर होताना आपल्याला पाहायला मिळते. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाची. न्यायमूर्तींनी या सगळ्या संदर्भामध्ये बोलत असताना म्हणजे काही गोष्टी या कशा घडता आहेत देशामध्ये आणि आपल्यावरच कशी टीका केली जाते आहे याच्याबद्दल भाष्य केलेलं आहे. आम्ही सरकारच्या अधिकारांमध्ये हस्तक्षेप करतो असा आमच्यावर आरोप होतोय असं न्यायमूर्ती BR Gavai यांनी म्हटलेलं आहे. जगदीप धनखड यांनी सांगितलंय की सुप्रीम कोर्ट जे संसदेला किंवा संसदेतल्या दोन्ही सभागृहांना सरकारला अशा पद्धतीनं आदेश देऊ शकत नाही, म्हणजे संसदेला आदेश देऊ शकत नाही. सरकारला सुप्रीम कोर्टाकडनं काही गोष्टी सुचवल्या जाऊ शकतात, काही आदेश दिले जाऊ शकतात, पण जगदीप धनखड यांनी केलेल्या उल्लेखानंतर सुप्रीम कोर्टानं अशा पद्धतीनं आज कालच्या सुनावणीमध्ये याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की संसदीय आणि इतर कार्यकारी अधिकार क्षेत्रात सर्वोच्च न्यायालय हस्तक्षेप करतं असा आमच्यावर आरोप होतो. बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची आणि निमलष्करी दल तैनात करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर कोणताही आदेश आम्ही आत्ता देणार नाही असं त्यांनी म्हटलं. आणि पश्चिम बंगालमधल्या हिंसाचारासंदर्भात सुरू असलेल्या खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस न्यायमूर्ती गवई यांनी याच्याबद्दलचा उल्लेख केला आणि अवमान याचिकेसाठी कोर्टाची परवानगी लागत नाही ही सुद्धा गोष्ट त्यांनी तेव्हा स्पष्ट केलेली आहे. अर्थात सुप्रीम कोर्टानं त्यांच्यावर होणाऱ्या आरोपाच्या अनुषंगानं केलेलं भाष्य किंबहुना त्याच्याबद्दलचा उल्लेख करत आपली एक प्रकारे नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. हे प्रकरण बरंच पुढे मोठं होऊ शकतं, पण या दृष्टीनं कशा पद्धतीनं दोन्ही बाजूनं म्हणजे सुप्रीम कोर्टाकडनं किंवा जे सरकार आहे, सरकारमधले महत्त्वाचे नेते आहेत यांच्याकडनं विधानं येतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. तर या झाल्या 5 बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.